प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज रद्द करण्यासाठी पोलिसांनी ठाम भूमिका घ्यावी, ठाकरे गटाची मागणी. छत्रपती शिवरायांबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला 11 मार्चपर्यंत अंतरिम जामीन अर्जाची मुदत आहे. राज्य सरकारने कोरटकरचा अंतरिम जामीन रद्द करण्यासाठी ठोस भूमिका घ्यावी, अन्यथा रस्त्यावरची लढाई केली जाईल, असा इशारा इंडिया आघाडीच्या वतीनं देण्यात आलेला आहे. इंडिया आघाडीच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांची भेट घेतली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अंतिम जामीन रद्द करण्यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं सांगितलं होतं. जामीन अर्ज रद्द करण्यासाठी पोलिसांनी ठाम भूमिका घ्यावी अशी मागणी शिष्टमंडळाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे करण्यात आली आणि यावेळी हर्षल सुर्वे, विजय देवणे, RK Pawar, Vasantrao Mulik, Satishchandra Kamble, Chandrakant Yadav, Vishal Devkule उपस्थित होते.
इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना प्रशांत कोरटकर यांनी धमकी दिली, याच्याबद्दल गुन्हा दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल सुद्धा अवमान केला गेला. याबद्दल इंडिया आघाडी कोल्हापुरातील सर्व शिवप्रेमी संघटना शिवप्रेमींच्या वतीने आपण पाहता गेली अनेक दिवस आंदोलन सुरू आहे. यामध्ये 11 तारखेपर्यंत अंतरिम जामीन कोरटकरला आहे. यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या वेळेला सुद्धा आम्ही जाब विचारू म्हणून आंदोलन केलं. प्रशासनानं दडपशाहीनं धरपकड केली, कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, पण आमच्या भावना मुख्यमंत्र्यांच्यावर पोहोचल्या आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही हायकोर्टमध्ये या निकालाच्या विरुद्ध सरकार म्हणून हजर होतोय आणि हा जामीन रद्द करण्यासारखी आमची भूमिका आहे. आज जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित कोल्हापूरचे यांना आम्ही सांगितलं आहे की येणाऱ्या अंतरिम जामीन संपणार 11 तारखेला आपण कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट सादर करावं. प्रशांत कोरटकरमुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार तो आहे आणि त्याच्यामुळं इंद्रजित सावंत इतिहासतज्ञ यांच्या जीविताला धोका आहे, त्यामुळे त्याला जामीन देऊ नये अशा पद्धतीचं म्हणणं सरकारनं स्ट्रॉंगपणे मांडावं अशी आम्ही भूमिका मांडलेली आहे. आता उद्या न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, न्यायव्यवस्था आम्हाला 100% न्याय देईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जी असणारी भावना आहे ती या निकालातनं व्यक्त होईल. पण उद्या जरी समजा जर का प्रशांत कोरटकरला जामीन देण्याचा प्रयत्न केला तर आमची इंडिया आघाडी आणि शिवप्रेमींची रस्त्यावरची लढाई या प्रशांत कोरटकरच्या विरुद्ध सुरू राहणार.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.